प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
पंढरपूरला जाणारे वारकरी भाविकांना मालेगावातून दुपारी 2 वाजेपासून बस न मिळाल्याने तसेच नवीन बस स्टँडवरून जुना बस स्टँड व जुना बस स्टँडवरून परत नवीन बस स्टँडला जा असा हेलपटा होऊनही रात्री 8 वाजेपर्यंत बस न मिळाल्याने संतप्त वारकरी जुना आग्रा रोडवरील शिवस्मारकाजवळ हरिनाम पाठ करत ठिय्या आंदोलन करून रास्ता रोको केला. पोलीस प्रशासन तसेच डॉक्टर तुषार शेवाळे, मदनबापू गायकवाड, निलेश आहेर, निखिल पवार आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी वारकरीच्या त्वरितच भावना जाणून घेतल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबलेली होती. या संदर्भात नेमका काय प्रकार घडला हे जाणून घेण्यासाठी आगार प्रमुख मनीषा देवरे यांच्याशी सातत्याने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. परंतु पोलीस प्रशासन व सामाजिक कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीने रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान 2 स्पेशल बस या वारकरींसाठी सोडण्यात आल्याचे कळते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. हां, काय काय दादा, कुठले तुम्ही, काय म्हणणं आहे तुमचं? काय
मी जवळजवळ 30 किलोमीटर सुराणा आमचं गाव आहे, तिथून पंढरीच्या वारीसाठी आलोय. जवळजवळ आम्ही दोन वाजेपासून इथं मालेगावला आलोय. सुरुवातीला आम्ही नव्या स्टँडवरती गेलो, त्यांनी सांगितलं जुन्या स्टँडवरती बस लागेल. नंतर आम्ही जुन्या स्टँडवरती आलो तर साधारणतः 2 वाजेपासून सगळे म्हातारे, आजी बाबा सगळे वारकरी इथे गाडीच्या अपेक्षेने, गाडी आता येईल तेव्हा येईल, तर आतापर्यंत वाट पाहून त्यांनी त्यांची प्रतीक्षा संपली.
गाडी लागल ती
मग आम्ही हरिपाठ करण्यासाठी रस्त्यावरच बसलेलो आहोत सगळे वारकरी. जवळजवळ आम्ही खाजगी बसने 100 ते 200 रुपये भाडं खर्चून एका व्यक्तीसाठी खाजगी बस ही नव्या स्टँडवरती आली सोडायला आम्हाला. आणि शासन म्हणते दारोदारी आम्ही तुमची वारी करू. आता दारोदारीचा विषय सोडा, मालेगाव सारख्या एवढ्या मोठ्या शहरात आम्ही जवळजवळ 150 वारकरी 2 वाजेपासून इथे बसलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारची बसची व्यवस्था करण्यात आलेली नाही. तरी आमची काय मागणी आहे हो? वारीला बस मिळावी, काही दुसरी माफक मागणी काही नाही.
बस का नाही, काय म्हणाले, का बरं
बस डेपोच्या आगार प्रमुख म्हणाले इथं बस शिल्लक नाही, आमच्याकडे तुमच्याकडे उत्तर देण्यासाठी काहीच नाही, बस केव्हा येईल हे सांगता येणार नाही.
आणि आत्ता मगाशी कोणीतरी इथं व्यक्ती आले, ते म्हणायला लागले, मॅडम असं म्हणता 4074 गाडी नव्या स्टँडवर आहे, जर वारकरी तिथं आले तर मी बस उपलब्ध करून देतो. का बरं शासन जर म्हणत असेल तुमच्या खेड्यातील तुमच्या दारात येईल बस, मग का तुम्ही इथं जर बसलेले वारकरी जुन्या स्टँडला जर बसलेले आहेत त्यांना बस का पाठवत नाही? म्हणजे मॅडम हे वारकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करत आहे, म्हणून शासनाची काही चूक नाही. इथले जे व्यवस्थापक आहेत, ज्या मॅडम आहेत, त्यांचा आम्ही सगळे वारकरी धिक्कार करतो.
त्याला वाचा फोडण्यासाठी जनतेला रस्त्यावर यावं लागतं. त्याचप्रमाणे दुपारी 2 वाजेपासून हे सर्व वारकरी पंढरीच्या वाटेने जाण्यासाठी इथं थांबले होते स्टँडवरती, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन न झाल्यामुळे नवा स्टँड जुना स्टँड अशा त्यांची हेलपाटा झाल्या. हेलपाटा झाल्यामुळे सहनशक्तीचा शेवटी अंत झाला आणि शेवटी त्यांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांना रस्ता रोको असं आंदोलन करावं लागलं आहे. ही अतिशय वाईट वाटणारी घटना आहे. हे सर्व शेतकरी बांधव आहेत, हे सगळे वारकरी आहेत आणि हे सगळे चाललेले आहेत पंढरपूरला आणि यांना खरं म्हणजे आपण वाजत गाजत तिथं पाठवलं पाहिजे, तर त्यांना आता या ठिकाणी आंदोलन करून त्यांना शेवटी अन्याय सहन करून जावं लागतंय. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि यांना पूर्ण न्याय दिला पाहिजे.
मग या संदर्भात
तर गाडीची ताबडतोब व्यवस्था व्हायला पाहिजे.
आपण आगार व्यवस्थापकांशी काही बोललात का? काही बोलणं झालं का?
संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, त्याचबरोबर संबंधित जे काही आज या आपल्या मालेगावचे जे काही नेते आहेत, पालकमंत्र्यांचे जे काही कोणी संबंधित आहेत अशांना सुद्धा निरोप दिले गेले आहेत. त्यांनी पण प्रयत्न त्यांचे चालू आहेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच एक तासामध्ये करून देतो, पण आता एक तास होऊन गेलेला आहे, तो अजूनपर्यंत काही हालचाल झालेली नाही.
वारकऱ्यांचं म्हणणं आहे की 2 वाजेपासून आम्ही बसलेलो, अद्यापर्यंत बस नाही.
हो हो हो
काय कारण त्यांनी सांगितलं की एवढ्या वेळापर्यंत का बरं बस अवेलेबल नाही करू शकला?
त्यांचं म्हणणं असं आहे की सारखा प्रवास चालू आहे आणि स्टाफ पण थोडा थकलेला आहे, त्यामुळे लांबच्या प्रवासासाठी तुम्हाला चांगला फ्रेश स्टाफ देणं गरजेचं आहे. आम्ही तसं अवेलेबल झालं की लगेच तुम्हाला गाडी अवेलेबल करून देऊ. बाकी दुसरी अडचण त्यांनी काही सांगितली नाही.
मालेगाव शहराच्या शिवतीर्थावर आषाढीच्या वारीसाठी जाणाऱ्या सर्व विठ्ठल भक्तांना आज आंदोलन करावं लागतं, ही मालेगाव शहरासाठी नामुष्कीची गोष्ट आहे. महामंडळाच्या गलथान कारभाराचा परिणाम आज आषाढीच्या वारीच्या वारकऱ्यांना भोगावा लागतो आहे. मालेगाव शहरातून मोठ्या प्रमाणावर वारकरी वारीसाठी जात आहे आणि ह्या वारकऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं आणि यांचा सुखरूप प्रवास पंढरपूरपर्यंत कसा होईल यासाठी व्यवस्था करण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून आणि गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव आगार व्यवस्थापनातर्फे बसेस सोडल्या जातात. या बसेसचं यावेळेस नियोजन कोलमडलेलं जाणवतं. आगार व्यवस्थापक याला सर्वस्वी जबाबदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. 2 वाजेपासून जर वारकरी जर बसची प्रतीक्षा करत आहेत, महामंडळाला जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळू शकत होतं तर महामंडळ एका बसच्या 7044 नंबरच्या बससाठी का आग्रह धरते? जर या ठिकाणी 70-80 वारकरी या ठिकाणी आंदोलन करतायत, तर एक बससाठी आवश्यक प्रवासी संख्या उपलब्ध आहे. मग तात्काळ स्वरूपात याच ठिकाणून बस सोडण्याची व्यवस्था आगार व्यवस्थापनाने करावी. मला वाटतं मालेगाव शहरातून जेवढे काही वारकरी जाणार आहेत त्यांच्यासाठी जादाच्या बसेस तात्काळ महामंडळाने उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत आषाढीच्या वारीला गालबोट लागता कामा नये आणि हे गालबोट जर मालेगाव शहरातून लागत असेल तर आमच्या सर्वांसाठी खेदाची गोष्ट आहे. मी मालेगाव शहराच्या नागरिकांच्या वतीने आषाढीच्या वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल त्यांची सर्वांची माफी मागतो आणि मालेगाव प्रशासनाला पुनश्च एकदा विनंती करतो की आपण वारीच्या चांगल्या नियोजनाची व्यवस्था पार पाडावी.
पोलीस स्टेशनचे PI Sanap साहेब आपल्या बरोबर आहेत. ते इथे वारकऱ्यांशी पण संवाद साधतायत आणि यांचे काय बोलतायत ते त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय म्हणाल आपण?
वारकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दुपारी 2 वाजल्यापासून आणि ST डेपोवाल्यांचं म्हणणं आहे की 5:30 वाजताची गाडी ही रिकामी गेली. आता फक्त एवढंच आहे की आता गाडी येते, माझं बोलणं झालेलं आहे. एक 5-10.
ठीक. वारकरी यांनी इथे रस्ता अडवलेला आहे. लांबपर्यंत इथे दोन्ही साईडने इथे ट्रॅफिक अडवलेली आहे, रास्ता रोको केलेला आहे शिवस्मारकाजवळ. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक सगळी खोळंबलेली आहे.
आम्ही 2 वाजेपासून थांबलो. मारा मला, वारकऱ्याला मारा, मारा मला, नाव घ्या माझं, पत्ता घ्या, नाव घ्या, पत्ता घ्या, मारा मला.
याच मार्गाने बस येणार अतिशय चुकीचा विषय आहे.
मला
नाही, गुन्हे दाखल करा बस.
2 मिनिटं 2 मिनिटं
काही संबंध नाही. दादा, आमचं समर्थन आहे, आम्ही इथं बसणार आता. हो, बसा खाली, बसा खाली, बसा खाली.
दादा, एक मिनिट.
अहो मॅडमने दुपारपासून आमची मजाक केली.
हो, त्यांना त्यांची जबाबदारी नाही का इथं? काही संबंध नाही.
मॅडमने गोंधळ केला आमचा, मॅडमने गोंधळ केला, मॅडमने आमची फसवणूक केली वारकऱ्यांची.
सर, काही येणार नाही. तिला बोलवा इथं, त्या बाईला बोलवा इथं. नाही, आज आहे ना, 2 वाजेपासून बसले ते लोक.
आपण त्यांची सोय करावी एवढे
काही संबंध नाही. नाही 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 नाही.
पंढरपूरची.
नाही नाही नाही, बस स्टँड मधून
त्यांना
यायला लोक
ट्रॉफिक जाम झाले ना साहेब.
त्याच्यावर माझी केस आहे, मला लोटलं त्यांनी.
आम्ही पण पत्रकार केस दाखल करू काही संबंध नाही.
हा नाही, माझ्यावर केस होऊ द्या, नाही मी उपोषणाला बसेल.
काही संबंध नाही. आमच्या बरोबर आहेत का?
अहो
विचार सगळे केला पाहिजे होता ना.
नाही नाही, ऐकलं तिकडे तुमचं म्हणायचं काम नव्हतं ताई.
बरं का, ट्रॅफिक सुरळीत करू आपण. सगळ्या भाविकांना पंढरपूरची व्यवस्था करून टाकू, काही व्यवस्था नाही.
मला एक 2 मिनिटं दादा, 2 मिनिटं ऐकून घ्या.
त्या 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 देवरे देवरे मॅडम, दोन दोन
2 मिनिटं ऐकता का तुम्ही? 2 मिनिटं ऐका ना माऊली, तुम्ही काय केव्हापासून इथं आहे? बरं, तुम्ही डेपो मॅनेजर कोणाशी काही संपर्क केला का?
डेपो मॅनेजर बोलले का तुम्ही?
दादा, एक मिनिट दादा, मला बोलूया ना. मग काय म्हणले ते? बरं, ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, आपण ट्रॉफिक सुरळीत करू, डेपो मॅनेजरकडे जाऊ, त्यांना काय जबाब विचारायचा तो मी विचारतो.
तुमची जायची व्यवस्था करू आपण. गाडीची व्यवस्था केली त्यांनी, दोन गाड्याची व्यवस्था केली त्यांनी.
हा, ती माझी जबाबदारी. माननीय मी गिरीश महाजन साहेबांशी हा सगळा विषय त्यांच्या कानावर टाकला, ते बोलतायत. डेपो मॅनेजरशी मी त्यांचं बोलणं करून देतो.
डेपो मॅनेजरनी व्यवस्था झालेली दोन गाड्यांची.
ते झालेली आहे तर 2 वाजेपर्यंत काही झक मारत होते का इथे?
माझं हा ना, मग आपण जा विचारू ना, आपण जा विचारू ना.
नाही नाही, तुम्ही मला एक सांगा, 2 वाजेपर्यंत काही झक मारत होते का इथे?
माझं म्हणणं आहे डेपो मॅनेजरला जा विचारू आपण, पण तुम्ही आता वेटीत धरू ऐका ऐका, बाजू नाही घेते मी, बाजू नाही घेते.
अहो, हे बाजू सावरतात त्यांची काय बाजू घेतात? दादा, 2 वाजेपर्यंत डेपो मॅनेजरने काय केलं इथे?
अहो, मी बाजू नाही घेते. ऐका आपण, ऐका ऐका, आपण पांडुरंगाचे भक्त आहोत.
नाही, फक्त यांना
ऐका ना माऊली, ऐका ना, जी झाली त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. झालं ते चुकीचं आहे, परंतु आता आपण पांडुरंगाचे भक्त आहात. इतर लोकांना वेठीत धरण्यापेक्षा आपण आता स्टँडवर चला, तुमची सगळ्यांची व्यवस्था तिथून लगेच करण्यात येते. तुम्ही काही
दूरपर्यंत चारीकडनं सगळ्या ट्रॉफिक सगळी जाम झालेली आहे. वारकरी अत्यंत मोठ्या प्रमाणात इथे नाराज झालेले आहेत आणि
गाडी बस स्टँड वरून निघाली, तुम्ही फक्त जागेवरून बाजूला व्हा. सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही बाजूला येऊन जा. 2 वाजेपर्यंत फोन करायचा ना.
लांबपर्यंत आपण बघतोय सगळी ट्रॉफिक जाम आहे इथे. आपण बघतोय वारकऱ्यांनी इथे रास्ता रोको केल्यामुळे आपण बघतोय की मागे वाहनांची लाईन इथे मागे लागलेली आहे.
मनमाडून दोन गाड्या मागून त्या
वाहनांची लाईन इथे लागलेली आहे.
निरोप साहेब.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.